मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा जातीवंत रेडा आहे, नाकाडामध्ये पंढरपुरी गवळारूमध्ये येतोय. हा विक्रीसाठी नाही, फक्त म्हशी भरवण्यासाठी हा रेडा आहे. मालक, किती वर्षाचा आहे, म्हणजे कसा आहे दाताला काय?
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा आहे का?
हा.
दाताला कसा असेल काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? बरं.
हा.
कसं घेता जागेवर म्हैस भरवण्यासाठी कसं घेता आपण?
1100 रुपये.
जागेवर.
जागेवर.
आणि समजा आता पंढरपुरात हा रेडा आहे, पंढरपुरातला आहे, असं ग्रामीण भागात जर कुठं जायचं म्हणलं तर त्याची रेट कशी आहेत?
हा. त्याची जागेवर काय भाडं होईल ती.
काय भाडं होईल ते तुम्ही घ्याचाल, काय काय होईल ते होईल.
हा. हा.
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या चेहरा वगैरे कसा नाकाडामध्ये येतोय हा. ठीक आहे, जर थोडं फुरट चालत नाही. मोबाईल नंबर द्या तुमचा.
9022 24 19 68.
9022 24 19 68. बघा मालकांनी कॉन्टॅक्ट.
सोमनाथ कोळी.
सोमनाथ कोळी यांचा हा रेडा आहे. असा जातीवंत नाकाडामध्ये रेडा येतोय हा, बघून घ्या. तर ज्यांना कोणाला म्हैस भरवायची असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.